नमस्कार शेतकरी मत बांधवांनो, आज आपण अल्विरॉन ऑर्गॅनिक या कंपनीच्या माध्यमातून मी मेघनाथ देशमुख, अल्विरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधी, एका डाळिंबीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर या डाळिंबीच्या प्लॉटसाठी अल्विरॉनची जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर झालेला आहे. तर ह्या टेक्नॉलॉजीचा ह्या शेतकरी दादांना काय बदल वाटला आपण ह्यांच्याच अं, तोंडून जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. नमस्कार, मी समाधान चांगदेव जवळगे, आडेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं, आता ह्या अं, बागेसाठी जी जर्मन टेक्नॉलॉजी वापरली आहे तर तुम्हाला अं, वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल वाटला?
हां,
आता इथं अं, फवारणीसाठी तुम्ही सेटिंगसाठी रिबुस्टर, कॅल्शिबो, सॉइलमेट प्रो, पुन्हा त्याच्यानंतर प्रो लाईफ हे सर्व प्रोडक्ट वापरलेले आहेत.
नाही, हा दिले ना सगळं वापरले वापरले.
आता हे वापरल्यानंतर तुमच्या बागेमध्ये काय बदल वाटला तुम्हाला?
नाही, त्याप्रमाणे साईज वगैरे क्वालिटी, झाडाची क्षमता ही भरपूर वाढली आहे बरं का.
हां हां
कारण मालाचे पण सेटिंग वगैरे भरपूर झाले त्यामुळे.
आता आपण थोडं सेटिंग दाखवूया. सेटिंग अशा पद्धतीने लागलं आहे बरं का शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट खोडापासून ते त्या पूर्ण झाडापर्यंत. हे किती वर्षाची बाग आहे दादा?
सुरुवातीच्या पहिलेच पीक आहे,
म्हणजे पहिल्या बहाराचा अ, अ, म, हे आहे तुमचा,
पहिल्या बाराचाच हे आहे सेटिंग आहे सगळे.
म्हणजे ज- जवळजवळ साधारण दीडशे प्लसच्या पुढे सेटिंग आहे आणि खोडापासून सेटिंग लागलेलं आहे.
हो, दीडशे प्लस नाही ना, दीडशे प्लस नाही.
तर साईज पण आता बऱ्यापैकी अ, दोनशे ग्रॅमच्या आसपास झालेले आहे.
हो, दोनशे ग्राम झाली.
तुम किती दिवस झाले आता प्लॉटला? आता
प्लॉटला तीन चार महिने कंप्लीट झाले आता.
चार महिने कंप्लीट झाले.
हां,
साधारण अ, एक एकराचा प्लॉट आहे का?
हा एक एकराचा प्लॉट आहे.
बरं बरं बरं.
सेटिंग वगैरे माल एकदम भरपूर लागला आहे.
पहिल्या अ, वर्षाचं बागाय पण असं वाटत नाही एवढं, पहिल्यांदाच मी पण बघायला लागलोय एवढं सेटिंग. आणि हे ज्या प्लॉटसाठी तुम्हाला अ, मार्गदर्शन अ, कोणाकडून भेटलं?
ते प्लॉटसाठी मार्गदर्शन तुंगचे सर आहेत, के के सर म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांनी मार्गदर्शन पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे.
ओके ओके, तुम्ही त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल समाधानी आहे ना?
हो, समाधान आहे, समाधान आहे.
Okay okay. तर आपण बघूया प्रत्येक झाडाच्या खोडापासून ते शेंडापर्यंत असा स- फळ लागलेला आहे.
पूर्ण शेंड्यापर्यंत फळ आहे.
ही स- कमाल फक्त रिबुस्टर आणि कॅल्शियम ह्याच्यामुळं झालेलं.
हा ते
आता इथं पण बघू शकता तुम्ही, ह्या झाडाला बघा, त्या तिथं तिथं पण बघूया. हम्म. तर इथं दाखवा, घसच्या घस लागलेले इथं पण आहे.
एकंदरीत ही जी टेक्नॉलॉजी वापरली तुम्ही अल्विरॉनची, ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही आतापर्यंत म्हणजे समाधानकारक तुमचा प्लॉट पण आलेला आहे, तुम्ही पण अत्यंत समाधानी आहे.
हा हा आहे, सध्या तरी समाधानकारक आहे.
तरी महाराष्ट्रातील इतर डाळिंब उत्पादक शेतकऱ्याचं आता काय सेटिंग होत नाही, कळी निघत नाही, ह्याच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल बाबा?
याच्यासाठी आमचा एक सल्ला आहे की प्लॉट पण चांगला आहे आमचा, कारण त्या औषधामुळेच औषध जे काय आम्ही वापरले त्याचा रिझल्ट भरपूर आला.
बरं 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 बरं
जसेच की आम्हाला आला मग तुम्हाला पण येणारच आहे.
म्हणजे त्यांनी वापरून बघायला पाहिजे.
त्यामुळे वापरून बघावं. हे आमची एवढीच आहे की तुम्ही वापरून स्वतः अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही.
बरोबर आहे, बरोबर,
मग वापरल्यानंतर आपल्याला कळणारच आहे काय काय आहे ते.
अगदी बरोबर. तुम्ही जे तुमचा अभिप्राय आम्हाला दिला त्याबद्दल आम्ही तुमच्या मनापासून आभार आहोत आणि के के सरांचं पण मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही अत्यंत छान पद्धतीनं प्लॉट डेव्हलप केला. शेतकरी दादांच्या चेहऱ्यावर हसू आहे, प्लॉट एकदम समाधानकारक डेव्हलप झाला, त्याबद्दल पुन्हा एकदा मना मनापासून आभार, धन्यवाद.
नाही, चांगला आहे.